वेगळे रंग आयुष्याचे भाग 17. मॉलमधून घरी गेल्यानंतर अमेयाकडे. किती वेळ लावला तुम्ही? सांगितलं होतं ना लवकर घरी या म्हणून. पाहुणे घरी आलेत आणि ज्यांचं लग्न आहे त्यांचाच पत्ता नाही आहे, नलिनी चिडून म्हणाली. आई चिल, कायम गरमच असते. तरी बरं की तुझा जन्म हिवाळ्यातील आहे आणि पाहुण्यांसाठी लग्न फक्त दीचं आहे, म्हणून ज्यांचं न म्हणता जिचं म्हण, अमू हसत म्हणाली. हो, जास्त शहाणपणा नको करूस. चला लवकर आवरा तुमचं. ती मेहंदी काढणारी मुलगी येईल लवकरच. नलिनी. अगं आई, संध्याकाळी येणार आहे ती अजून, शुभ्रा म्हणाली. अगं तिला संध्याकाळी जमणार नाही आहे, तर ती थोडं लवकर येते आहे. आणि अमू, तू काहीही नाटकं न करता मेहंदी लावून घ्यायची आहे, नलिनी म्हणाल्या. तसं अमूने तोंड वाकडं केलं. तू नको काळजी करू आई, मी आहे ना, मी करते सर्व तिचं, तू जा, शुभ्रा परिस्थिती बघता म्हणाली. हं, ठीक आहे, पण लवकर आवरा. नलिनी. नलिनी गेली तसं शुभ्रा अमूला रूममध्ये घेऊन गेली. जरा वेळाने मेहंदीवाली आली तसं शुभ्रा मेहंदी काढायला बसली. शुभ्राची मेहंदी काढून झाली तसं तिने अमूला बोलावलं. चल अमू, ये पटकन. मेहंदीवाली ताई, हिच्या हातावर पण ब्रायडल मेहंदी काढा, शुभ्राने सांगितलं. ए नाही हदी, मला नाही जमणार इतक्या वेळ बसणं. 5 मिनिटात होईल अशीच मेहंदी काढा, नाहीतर मी नाही काढणार, अमू म्हणाली. गप्प बस, किती नाटकं करतेस. आता गपचूप बस मेहंदी काढायला, नाहीतर मला आईला हाक मारावी लागेल, शुभ्रा चिडून म्हणाली. काय गदी? ओ मेहंदीवाल्या ताई, फटाफट काढा आणि मोकळं करा मला, अमू म्हणाली. अमूची मेहंदी काढून होते तसं ती रूममध्ये निघून जाते. तिला जाताना पाहून नलिनी आणि रश्मी एकमेकांकडे पाहून हिचं काही होऊ शकत नाही अशा प्रकारे मान हलवतात. रश्मी, तू बोलतेस का तिच्याशी?
तिचं असं वागणं बघून तर मला टेन्शन यायला लागलंय. कसल्याच गोष्टीत इंटरेस्ट घेत नाहीये. 2 दिवसांनी लग्न आहे आणि हिला काहीच वाटत नाहीये. मुलींचे किती काय काय चालू असतं त्यांच्या लग्नात, आणि अमूला तर घरच्या कपड्यांवर भोल्यावर उभं केलं तरी काही फरक पडणार नाही असं वाटतंय. तसं तर मीच बोलले असते, पण ती मला काही सांगणार नाही. तुझ्याशी खूप फ्री बोलते ती, नलिनी रश्मीला म्हणाल्या. हो ग वहिनी, मला पण तोच प्रश्न पडलाय. मी बोलून बघते तिच्याशी, बघू काय म्हणते ते. येतेच मी बोलून, रश्मी म्हणाली. हो थांब, तिला खायला घेऊन जा काहीतरी. मी शुभ्राला खाऊ घालून देते, तू अमूला भरव आणि बोल तिच्याशी, नलिनीने सांगितलं. हो, हे चांगलं आहे, म्हणजे तिला वाटणार नाही की मी मुद्दाम आलीये बोलायला. रश्मी रश्मी प्लेट घेऊन अमूच्या रूममध्ये जातात. अमू, काय करते? येऊ का मी आत? रश्मी रूमच्या बाहेरूनच विचारतात. ए आत्तू, तू कधीपासून विचारायला लागली रूममध्ये येताना? तो सम्या मुलगा असून सरळ न विचारता आमच्या रूममध्ये घुसतो आणि तू काय विचारते? जाऊ देते, पण हा सम्या कुठे गेलाय सकाळचा? तोंड पण दाखवलं नाहीये त्याने आज. एक तर हे असं हात घेऊन बसणं जमत नाहीये मला, त्यात भूक पण लागली आहे. धुवून टाकू का गं आत्तू हे मी? खूप कंटाळा आलाय मला, अमू म्हणाली. अगं काही काय, अजून सुकली पण नाहीये मेहंदी आणि तू धुवायच्या गोष्टी करते. लग्न आहे बेटा तुझं, नवरी आहेस तू, तुझ्या नवऱ्याच्या नावाची मेहंदी आहे ती. तुला नाही वाटत का तिला डार्क रंग चढावा? आणि ये आ कर, मी खाऊ घालते तुला, रश्मी म्हणाल्या. हो खाऊ घाल प्लीज, खूप भूक लागली आहे. घास खाऊन मस्त झाली भाजी, अमू मिटक्या मारत खात होत म्हणाली. अमू, एक विचारू का? रश्मी हळूच म्हणाल्या. हो विचार ना. आज काय प्रत्येक गोष्ट विचारून करणार आहेस का?
अमू म्हणाली. म्हणजे बघ, आता लग्न आहे तुझं. कसं वाटतंय तुला? म्हणजे लग्नानंतर तू अमेया महाजन न राहता अमेया देशमुख होशील. शर्वरावांना तुझ्या आयुष्यात सर्वात तू महत्त्वाचं स्थान देशील. तुझी प्रत्येक गोष्ट त्यांच्यापासून सुरू होईल आणि त्यांच्यावरच संपेल. एक नवीन आयुष्य सुरू होईल तुझं. पण नॉर्मली मुलींमध्ये लग्नाची जी एक्साइटमेंट असते ती तुझ्यात मला बिलकुल दिसत नाही आहे. असं का आहे सांगशील? रश्मी विचार करत म्हणाल्या. आत्तू, एवढीशी गोष्ट विचारण्यासाठी एवढा मोठा डायलॉग मारलास तू. चिल यार, केवढं टेन्शन घेतात तुम्ही आई लोक. तू आणि आई जसा विचार करताय तसं काहीच नाही आहे. So just relax. आणि लग्नाचं म्हणशील तर ते फक्त एक पूजाविधी असणार आहे. लग्न झाल्याने माझ्या आयुष्यात काही फरक पडणार नाही आहे. कमीत कमी पुढचे 5 वर्ष तरी मी अमेया महाजनच असणार आहे, अमूने म्हटलं. अगं पण तुला शर्वरावांविषयी काहीच वाटत नाही का? म्हणजे ते वाटतं ना की माझा नवरा कसा असेल, काय बोलेल, कसा वागेल वगैरे, रश्मी आत्या म्हणाली. खरं सांगायचं तर नाही, काहीच वाटत नाही मला त्यांच्याविषयी. आणि जो माणूस 4 दिवसापूर्वी भेटला आणि 2 दिवसानंतर परत जाणार आहे त्याचा विचार का करू मी? मला माझं लाईफ खराब करून नाही घ्यायचं कोणाचा विचार करून. मस्त खाओ पिओ ऐश करो. अमू एकदम बिनधास्त होती. म्हणजे लग्न होतंय ना नक्की तुझं? रश्मी आत्या विचार करत म्हणाली. आत्तू, जोक नको करूस ग, लग्न तर होणारच ना. माझं सोड ग तू, दीचं लग्न आहे आणि ती खूप खुश पण आहे. सो तिचं लग्न एन्जॉय करा. आईला पण सांग, जस्ट चिल बेब्स, अमू हसत म्हणाली. कोपऱ्यापासून नमस्कार बाई तुला. तूच बोलू शकतेस आणि वागू शकतेस असं. पण एक सांगू का तुला, एकदा शर्वरावांनी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं की तू त्यांची झालीस, तू कितीही नाकारलं तरी. चल मी जाते, तू झोप. आणि आता हात सरळ ठेव म्हणजे मेहंदी पुसली जाणार नाही. रश्मी. हो, thank you आत्या.
अमू, चल वेडी, आत्तूला कोणी thank you म्हणतं का? तिच्या डोक्यावरून हात फिरवून. आयुष्यात सर्व सुख मिळू देत तुला. चल, कामं आहेत मला, जाते मी. रश्मी. हो, अमू स्माईल करत म्हणाली. रश्मी गेल्यावर अमू विचार करायला लागते. खरंच होईल ना सर्व मी ठरवलं आहे तसं? आणि नाही झालं तर? चल छोड यार, जो होगा वो देखा जाएगा. चला झोपा आता, मग नंतर खूप साऱ्या लोकांना त्रास द्यायचा आहे, त्यासाठी मला फ्रेश राहावं लागेल, म्हणून झोपा. इकडे देशमुखांकडे चांगलाच गोंधळ चालला होता. अवंतिका देशमुखच्या चेहऱ्यावर खूपच आनंद दिसत होता. सर्व काही त्यांच्या मनानुसार होत होतं. सुनांच्या रूपात त्यांना मुली भेटणार होत्या. त्या लगबग करत सर्व गोष्टी पाहत होत्या. आनंद देशमुख आणि अविनाश देशमुख विचार करत होते, शर्वचं लग्न आणि आदित्यचं लग्न एकाच दिवशी असल्याने अरेंजमेंट कशी करायची ते. पण कोणाला न कळता. बराच विचार विनिमय करून त्यांचं असं ठरलं की शर्वचं लग्न मंदिरात करायचं आणि सर्व पाहुण्यांना सांगायचं की लग्नाआधी मुलीकडून मंदिरात पूजा आहे असं सांगून तिथे फक्त फॅमिली मेंबर जाऊ शकता असं सांगायचं आणि हेच महाजनांनी त्यांच्या पाहुण्यांना सांगायचं. अविनाशरावांनी त्यांचा हा विचार अवंतिका, शर्व, आदित्यला सांगितला. त्यांना पण हे पटलं. मग लगेच अविनाशरावांनी नितीनरावांना फोन करून सांगितलं शर्व आणि अमेयाचं लग्न कसं आणि कुठे होणार आणि पाहुण्यांना काय सांगायचं ते. नितीनरावांना पण सर्व पटलं होतं. त्याच दिवशी संध्याकाळी अंजू आणि प्राची आदित्यच्या मागे लागल्या होत्या मेहंदी काढण्यासाठी. ए दादा, लग्न आहे तुझं, असं काय करतोय? तुला तर मेहंदी लावावीच लागेल. शुभ्रा वहिनीने पण लावली आहे बघ ना, प्राची म्हणाली. अगं प्राचू, मुले कुठे मेहंदी लावतात का? काही पण तुझं, आदी तोंड वाकडं करत म्हणाला. अहो आदित्य दादा, लग्नात मेहंदी लावणं खूप शुभ असतं, तुम्हाला लावावीच लागेल, अंजूही म्हणाली. ओके, विचार करत, मी लावेल, पण जर शर्वभाई आणि वैभवदादाने पण लावले तर, आदी म्हणाला. ए आदी, आम्ही का लावायची? लग्न तुझं आहे, आमचं नाही, वैभव म्हणाला.
अंजू वहिनी, जर मी मेहंदी तेव्हाच लावेल जेव्हा हे दोघं आधी लावतील तेव्हाच. बघा तुम्हीच, आदी म्हणाला. हो हो, सर्वच लावा मेहंदी, मी लावून देईल सर्वांना, प्राची उत्साहात म्हणाली. पण आम्हाला का? वैभव चिडून म्हणाला. कारण मला माहिती आहे, मी हाताला मेहंदी लावली की तुम्ही लोक मला चिडवणार, म्हणून आधी तुम्ही लावायची, मगच मी लावेल, आदी म्हणाला. ए आदी, काय चाललंय तुझं? मी नाही काही लावणार हं. लग्न झालं की लगेच मला ड्युटी जॉईन करायची आहे. असं मेहंदी लावून जाऊ काय मी? शर्व चिडून म्हणाला. हळूच शर्वच्या कानात, भाई तुझं पण लग्न आहे, विसरू नको. छोटासा डॉट तरी लाव यार. तुला मेहंदी लावता यावी म्हणून केव्हाचा ड्रामा करतोय आणि तू काय नाही म्हणतोय? आदी तोंड वाकडं करत शर्वला म्हणाला. पण आदी, शर्व काही बोलणार तोच त्याला थांबवत, आता पण बिन सोड ना बाई, हो म्हण पटकन, आदी म्हणाला. ओके, पण छोटासा डॉट हं फक्त, शर्व म्हणाला. अरे वा, चला मग सर्व बसा, मी लावते, प्राची म्हणाली. दुसऱ्या दिवशी हळद होती. अवंतिका विचार करत होती शर्वला हळद कशी लावता येईल याचा. खरंच कशी लावता येईल शर्वला हळद? काय ट्रिक काढणार अवंतिका? वाचायला आवडेल ना तुम्हाला? मग पुढचा भाग लवकरच येईल. कथा आवडत असल्यास लाईक करा आणि कमेंट्स करून तुमचा अभिप्रायही कळवा. आणि सर्वात महत्त्वाचे, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.